हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या श्रावण मास सुरू आहे. शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीसमधील संवत्सर क्रोधी, दक्षिणायन, शरद ऋतू, श्रावण मास. या श्रावण मासामध्ये आपण आपली सर्व सेवा भगवान शिवाच्या चरणी अर्पण करत असतो. पण याच मासामध्ये श्रावण मास कृष्णाष्टमी या तिथीवर भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. तर जन्माष्टमी अनेक लोक साजरे करतात किंवा नाही करत, पण दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा किंवा दहीहंडी फोडण्याचा जो कार्यक्रम असतो तो फार मोठ्या जल्लोषात आयोजित केला जातो. तेव्हा या दहीहंडी संबंधी या व्हिडिओमध्ये मी काही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नेमका दहीहंडी फोडण्याचा अधिकार कुणाला आहे याबाबत चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वात प्रथम नाव आपल्यासमोर येते की सार्वजनिक गोविंद पथकं जे आहेत गावोगावी स्थापन झालेले, त्यांना अधिकार आहे. तर मला असं म्हणायचं आहे मित्रांनो की यातील किती गोविंद श्रीकृष्णाची भक्ती करणारे असतील, यातील किती गोविंद श्रीकृष्णाची भक्ती पारंपरिक पद्धतीने जपणाऱ्या कुटुंबातील असतील, म्हणजे अख्खं कुटुंब त्यांचं श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये गुंतलेलं असतं रात्रंदिवस. श्रीकृष्णाशिवाय इतर कोणत्याही देवी देवतांची पूजा अर्चा उपासना करत नाहीत. अशा कुटुंबामधून येणारे काही गोविंद पत आहेत का? किती असतील? यातील किती गोविंद रात्री मंदिरात जन्माष्टमीला हजर होते?
तर आपल्याला फार कमी आकडा या ठिकाणी मिळेल. यातील किती गोविंदांनी आपल्या घरी वा शेजारच्या घरी सामुदायिक पद्धतीने जन्माष्टमी साजरी केली, हा देखील चर्चेचा विषय आहे. प्रामाणिकपणे कबूल करून अशा गोविंदाचा आकडा किती असेल मित्रांनो? फारच कमी असेल. यातील हौसे नवसे व गवसे गोविंद किती असतील? माझ्या मते जास्त असतील. यातील राजकारणाशी संबंधित गोविंद किती असतील? प्रत्यक्ष कार्य करणारे कार्यकर्ते वगैरे, नेते मंडळी तर अजून दिसत नाही पथकामध्ये सामील झालेले. यातील राजकीय क्षेत्राला भुरणारे गोविंद किती असतील? म्हणजे राजकीय क्षेत्रात वावरतात जे काही नेते मंडळी आणि त्यांचा हवास आपल्याला वाटतो की मी देखील असं कार्यकर्ता किंवा मंत्री झालो तर माझा काय त्यावेळेला शान असणार आहे, मान सन्मान प्रतिष्ठा असेल, याचा हेवा वाटतो. तर याला भुलणारे किती लोक गोविंद असतील? यातील चित्रनगरीला भुलणारे किती गो असतील गोविंद? कारण हे कलाकार लोक या ठिकाणी हजर असतात दहीहंडी फोडण्याच्या वेळेला. यातील किती गोविंद चित्रनगरीशी प्रत्यक्ष असतील संबंधित, म्हणजे काही त्या ठिकाणी काम करणारे देखील असू शकतील. यातील किती गोविंद प्रत्यक्ष राजकारणाशी संबंधित असतील, म्हणजे राजकीय पद भूषवणारे. यातील किती गोविंद स्वतः शासकीय वा निमशासकीय कर्मचारी असतील, असू शकतील. यातील किती गोविंद स्वतः खाजगी कर्मचारी असतील, हे देखील असतील. सगळेच काही सरकारी कर्मचारी असतात अशातला भाग नाही. यातील किती गोविंद स्वतः बेरोजगार असतील, ज्यांना नोकरी धंदा व्यवसाय काही नाही, असेही असतील. यातील किती गोविंद स्वतः सुशिक्षित असतील, म्हणजे यावरून आपल्याला विचार करता येईल की कशा पद्धतीने सुशिक्षित असून देखील आपण कशा पद्धतीने काम करत आहोत, कुठल्या संघटनेत काम करत आहोत. यातील किती गोविंद स्वतः अशिक्षित असतील, यांचाही काही सांगता येत नाही, असतीलही. यातील किती गोविंद गरीब कुटुंबातील असतील की ज्यांच्याजवळ काही साधन नाही, कसे तरी आपले गरजा भागून दिवस काढत आहेत असे गरीब, ज्यांच्याकडे म्हणजे श्रीमंतीमध्ये दिवस काढणारे साहित्य असतील? नाही. यातील किती गोविंद श्रीमंत कुटुंब असतील असतील ते देखील असतील, श्रीमंतही असतील, त्यांच्याकडे सगळं काही आहे तरी देखील यामध्ये ते सामील होत आहेत. यात किती गोविंद मध्यम कुटुंबातील असतील, म्हणजे आहे साधारण, गरीबही नाही श्रीमंतही नाही, पण साधारण आहे. यातील किती गोविंद इन्कम सोर्स म्हणून याकडे बघणारे असतील, असतीलही की ज्यांना काही दुसरा मार्ग नाही किंवा हा मार्ग चांगला दिसतो, म्हणजे पैसेही भेटतात, हौसही पूर्ण होते, वेळही जातो, अशा पद्धतीने बघणारे काही गोविंदही असू शकतील. यातील किती गोविंद बक्षिसांच्या रकमेला भुलणारे असतील. आता रक्कम तर आपल्याला माहीत आहे, हजारो लाखो रुपयापासून रक्कम या ठिकाणी असते. दहा लाख, अकरा लाख, एकवीस लाख, एकावन्न लाख, काही दिवसांनी कोटीच्या घरामध्ये पण जाऊ शकतील. तर याला भुलणारे, आता यांचं नंतर व्यवस्थापन कसं होतं ती गोष्ट वेगळी. यातील किती गोविंद रोजंदारीवर आलेले असतील, म्हणजे काही भाड्याने पण असतील की चला तुम्हाला पाचशे रुपये हजार रुपये देतो, सगळे पथक आपण तयार करायचे आणि दहीहंडी फोडायची, असेही असतील. यातील किती गोविंद प्रसिद्धी मिळण्यासाठी झगडणारे असतील, केवळ प्रसिद्धीसाठी, कारण मीडियामध्ये आपण येतो, सगळ्यांसमोर येतो, राजकीय चित्रनगरीतील लोकांसमोर आपण येतो, जनतेसमोर येतो. यातील किती गोविंद मान सन्मान प्रतिष्ठा मिळण्यासाठी झगडणारे असतील, असतीलही, ज्यांना तो मान सन्मान हवा असा वाटतो ते देखील लोक यामध्ये असतील. यातील किती गोविंद अविवाहित असतील, म्हणजे जे अजून तरुण तरुणाईच्या उंबरठ्यावर उभे आहेत, विवाह झालेला नाही, काही कुटुंबाची जबाबदारी नाही. तर यातील किती गोविंद विवाहित असतील, कुटुंबाची त्यांच्यावर जबाबदारी आहे, त्यांना काही एखाद दुसरं मूल आहे, काही आहे, वैवाहिक जीवन आहे, तरी ते त्यातून वेळ काढून या पथकामध्ये सामील होतात आणि हा सण साजरा करतात. यातील किती गोविंद गेल्या अनेक वर्षाची परंपरा जपणारे असतील, असतील दोन वर्ष, चार वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस पंचवीस वर्ष, कारण हा दहीहंडीचा जो कार्यक्रम आहे हा अनेक वर्षापासून सुरू आहे. तर यातील किती गोविंद नव्याने यंदा सुरुवात करणारे असतील, असतील नवीनही काही आकर्षक आकर्षण आकर्षित होतात आणि यामध्ये सामील होतात. यातील किती गोविंद अद्याप लहान मोठ्या जखमापासून दूर असतील, की ज्यांना अद्यापही काही जखम झालेली नाही, पडले नाही, काही नाही, काही नाही, सुरक्षित मनोरेवर चढून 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 त्यांनी दहीहंडी फोडलेली आहे, अशी असतील. अर्थात अद्यापही सुरक्षित असतील, सुरक्षित असतील. यातील किती गोविंद लहान मोठ्या जखमा घेऊन दरवर्षी जगत असतील, लहान मोठ्या काही जखमा होऊ शकतात, कधी त्या बऱ्या होणाऱ्या किंवा न बऱ्या होणाऱ्या, पण सर्वसाधारण जीवन ते जगू शकतात, यात काही कुठेही अडचणी येत नाही. परत ते गोविंद पथकामध्ये सामीलही होतात. तर किती गोविंद कायम स्वरूपाच्या अपंगत्वाने कसे तरी जीवन जगत आहेत, म्हणजे या पथकापासून दूर झालेले, त्यांना अपंगत्व आलंय, कोणा हात मोडला, पाय मोडला, काही द डोक्याला मार लागा काही, तर असे अपंगत्व जे आहे मिळालेले आहेत, त्यांच्या नशिबी आले, ते पथकापासून दूर होऊन आपल्या घरी आपले एकटेसे जीवन जगत आहेत कुटुंबामध्ये, पण काही करण्याच्या कामाचे नाही राहिलेले असेही असतील. किती गोविंदांना आपला जीव गमवावा लागला असेल, काही शहीदही झाले असतील असतील असे जर आपण शोधले तर आपल्याला रेकॉर्ड मिळू शकतं. एकुलता एक मुलगा असणारे किती गोविंदाचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे, की ज्यांना केवळ एकच संतती आहे, एकच मुलगा आहे, मुलगी नाही, काही नाही, आणि तो दूर झाला आपल्यापासून, त्या कुटुंबापासून, आणि ते कुटुंब उद्ध्वस्त झालं, काही आधारच राहिलेला नाही. आपल्या कुटुंबाच्या आधार असलेले किती गोविंद शहीद झाले आहेत. आता मग ते कुटुंब त्याची बायको असू शकते, आई वडील असू शकतात, भाऊ बहीण असू शकतात, पण ते हे जग सोडून गेलेले आहेत. तर किती गोविंद यामुळे आपल्या नोकरी व्यवसायाला कायमचे मुकले आहेत. कशामुळे? शहीद झाल्यामुळे किंवा अपंगत्व आल्यामुळे त्यांना रामराम ठोकावं लागला, नाही करू शकत ते काही. किती गोविंद लहान मोठे अपंगत्व घेऊन आपला नोकरी व्यवसाय सांभाळून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत आहेत. आता जे अपंगत्व काही म्हणजे किरकोळ आहे ते करू शकतात काम, त्यांचा काही एवढा काही हे नाही, पण करतायत ते, पण आता पथकामध्ये नाही आहेत ते. किती विजेत्या गोविंदांना सरकारी नोकरीत सामावून घेतले आहे सरकारने, अशा घोषणा होतात, खेळाडूमध्ये पण होतात. तर हा एक प्रकारचा खेळच आहे. तर इथे किती गोविंदांना सरकारी नोकरीत सामावून घेतले आहे हा एक विषय आहे मित्रांनो. किती अपंगत्व आलेल्या गोविंदाच्या कुटुंब सदस्यांना सरकारी नोकरीत सामावून घेतले आहे. चांगले असलेले त्यांना किती न नोकरीमध्ये घेतले असे किती गोविंद आहेत, आणि ज्यांना अपंगत्व आले अशांना किती गोविंदांना स नोकरीत सामावून घेतले आहे. किती अपंगत्व आलेल्या गोविंदाच्या कुटुंबाला विमा संरक्षण मिळाले, पण एल आय सी वगैरे, लाईफ इन्शुरन्स वगैरे, जनरल इन्शुरन्स वगैरे, तर असे काही मिळाले आहेत का त्यांना संरक्षण? किती जीव गमावलेल्या गोविंदाच्या कुटुंबाला विमा रक्कम मिळाली आहे आणि किती रक्कम मिळाली आहे याचाही आपण आढावा घेतला पाहिजे मित्रांनो. किती गोविंदांना बक्षीस रकमेपैकी काही रक्कम मिळाली आहे. आता बक्षीस समजा तुम्हाला पाच लाख अकरा असं अकरा लाख असेल तर त्यातले किती गोविंदांना प्रत्येकी आलेले आहेत, काही रक्कम मिळाली आहे का? किती अपंग गोविंदांना बक्षीस रकमेपैकी काही रक्कम मिळाली आहे?
चांगले त्यांना मिळाले, आता अपंग आहे त्यांना पण मिळायला पाहिजे, भले ते पथकामध्ये असो वा नसो. किती जीव गमावलेल्या गोविंदाच्या कुटुंबाला बक्षीस रकमेपैकी काही रक्कम मिळाली आहे? म्हणजे त्या मंडळाने काही देव देऊ केलेली रक्कम आहे का? बक्षिसात समजा दहा लाख, अकरा लाख, एकवीस लाख मिळाले तर त्यातल्या एक पाच लाख, दहा लाख हे त्या कुटुंबाला मदत म्हणून, तर असे काही आहे का? दहीहंडी पथक वा मंडळाकडून गोविंदाला व त्याच्या कुटुंबाला बक्षिसापैकी मिळणाऱ्या रकमेत भविष्यात पुढे काही वाढ होणार आहे का, का कमी होणार आहे? वाढ तर होतेच आहे. मागच्या वर्षी त्याच्याही मागच्या वर्षी आपण जर पाहिलं तर वाढ होत आहे, म्हणून मी म्हटलं की कोटीच्या घरातही जाऊ शकते. तर दहीहंडी पथक वा मंडळाकडून गोविंदाला वा त्याच्या कुटुंबाला मिळणाऱ्या विमा रकमेत भविष्यात पुढे काही वाढ होणार आहे का? मुळात हे मिळाली आहे का हे महत्त्वाचं, आणि मिळाली असेल तर किती मिळाली आणि अजून पुढे जास्त मिळणार आहे का, हा विषय आहे मित्रांनो. गोविंदाच्या संख्येत दरवर्षी वाढ होत आहे का घट होत आहे? म्हणजे गोविंद वाढत आहेत का कमी होत आहेत? तर माझ्या मते वाढत आहेत. तर दहीहंडी बक्षीस रक्कम कोण जाहीर करतं? मंडळ, देवस्थान, राजकीय नेते मंडळी, स्थानिक नेता तिथला कोणी असेल, चित्रनगरी कलावंत, धर्मादाय संस्था, ट्रस्टी, धर्मशाळा, साधुसंत मंडळी वा मिळालेल्या देणगी वा वर्गणीतून ही रक्कम ठरवली जाते, असे काही आहे का? किंवा एखाद्या बेकायदेशीर व्यक्तीकडून, भ्रष्ट व्यक्तीकडून आलेला पैसा या ठिकाणी हे होतो का? हे पण पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. बक्षीस रकमेचा फायदा नेमका कुणाला होतो? गोविंदांना, दहीहंडी फोडणाऱ्या मंडळांना का आयोजकांना, कोणाला होतो? हाही हा विचार के करायला हवा मित्रांनो. बक्षीस मिळालेल्या रकमेतून करमणूक करणाऱ्या कलाकारांना काही रक्कम दिली जाते का? कारण प्रत्येक द जे मोठमोठे द पथक असतात, दहीहंडी उभारलेली असते उंचच्या उंच, त्या ठिकाणी हे कार्यक्रम चालतात, मग त्यांना कोण देतं, कुठली रक्कम त्या ठिकाणी त्यांना दिली जाते, हे बघणं गरजेचं आहे. बक्षीस मिळालेल्या रकमेतून लागलेला इतरही खर्च वगळला जातो का? इतर काही खर्च असेल, समजा गोविंदासाठी काही खर्च केलेला असेल किंवा मंडळाने अजून काही खर्च केले, ती पण रक्कम यातून वळती करून उरलेली रक्कम मग वाटली जाते का, असाही एक विषय आहे. उर्वरित रक्कम सर्व गोविंदामध्ये वाटली जाते का, तेच मी आत्ता तुम्हाला सांगितलं. उर्वरित रकमेपैकी काही रक्कम पुढील वर्षाच्या नियोजनासाठी सुरक्षित ठेवली जाते का, म्हणजे बचत म्हणून, किंवा दोन लाख चार लाख उरलेत हे राहू द्या पुढच्या वर्षी फिक्समध्ये किंवा बँकेच्या अकाउंटमध्ये मंडळाच्या. सार्वजनिक हा दहीहंडीचा फायदा बक्षीस रक्कम सोडून आणखी काही कुणाला होतो का? प्रसिद्धी, मान, सन्मान, प्रतिष्ठा मिळते का? मिळतही असेल, म्हणूनच हा एवढा मोठा व्याप वाढलेला आहे मित्रांनो. आता कुणाला मिळतो हे तुम्ही तुम्हाला माहीत आहे किंवा तुम्ही शोधू शकता, उत्तर मिळवू शकता. सार्वजनिक दहीहंडीचा त्रास इतर सामान्य लोकांना होतो का? होतो, कारण रस्ते ब्लॉक झालेले असतात, वाहनांना प परमिशन नसते, वळवले जातात इकडून तिकडून कुठून तरी, आणि बराचसा संरक्षण देण्यासाठी पोलीस कर्मचारी वगैरे हे जे असतात हे गुंतलेले असतात. म्हणजे सर्वांना इतरला कामाला लावणारा हा दहीहंडीचा प्रकार आहे. तो त्रासदायकच नाही. आपली ड्यू ड्युटी काय असते ना, आपण करतो काय आहोत. सध्याच्या सार्वजनिक दहीहंडीचा प्रकार आपल्या हिंदू धर्माच्या आचरणानुसार आहे का, हे पण बघणं महत्त्वाचं आहे. भगवान श्रीकृष्णाचे बालपण फार खोडकर वृत्तीचे होते. रोज काही ना काही खोड्या ते करायचे मित्रांनो, आपल्या घरात व इतरांच्या घरात जाऊन, बाहेर कुठेही. मग लोक आता मग लोक काय करायचे, माता यशोदेकडे तक्रार घेऊन यायचे. माता कृष्णाला उखळाला बांधून ठेवायच्या, का एखाद्या वेळी मारही द्यायच्या. तर हे अशा प्रकारे त्यांचं बालपण होतं मित्रांनो. त्यांच्या लीला, ह्या लीला आपण म्हणतो, पण ते खोडकर वृत्तीच्या, त्याच्यामध्ये उद्देश असं काही नाही. सर्वांच्या घराच्या छताला टांगलेल्या शिक्यात दही, दूध, लोण्याचे मडके असायचे त्या काळात, जुन्या काळात. आता नाही, आता आपण फ्रीजमध्ये ठेवतो. ते हाताला लागले की कृष्ण मोठ्या चवीने आवडीने खायचा, आपल्या सहकारी मित्रमंडळींना द्यायचा. मडके हाताला लागण्यासाठी मित्रांच्या पाठीवर उभा राहायचा. म्हणून कृष्णाला सर्वजण माखनचोर म्हणायचे. तर हे दूध, दही, लोणी चोरण्यासाठी श्रीकृष्ण त्यांचे मन मंडळी जे आहे, मित्रपरिवार, हे फिरत असायचे सारखे. तोच प्रकार आज तरुण मंडळी करत आहेत. कृष्णाचे वय आठ दहा वर्षाचे असेल मित्रांनो, तर आजच्या माखनचोरांचे वय यापेक्षा दुप्पट वा त्यापेक्षा जास्त असेल, ही एक गोष्ट लक्षात घ्या. कृष्ण केवळ दूध, दही, लोणी चोरायचा, कारण मडक्यात याच वस्तू असायच्या. हजारो लाखो रुपये नसायचे, फळे वा इतर खाद्यपदार्थ नसायचे जे आजच्या मडक्यात असतात. कृष्णाचे मित्र चार पाच असायचे. आजचे माखनचोर यापेक्षा कितीतरी पटीने असतात. त्या काळी आठ दहा फुटाचे छत असायचे. माता यशोदा उभे राहून शिक्यात मडके ठेवायचे. कृष्ण व त्याच्या मित्रांचे हात मडक्यापर्यंत पोहोचत नव्हते, म्हणून कृष्ण मित्राच्या पाठीवर उभे राहून एक कृष्णाला आपल्या दुसरा मित्र त्या पाठीवर उभा राहायचा आणि कृष्णाला त्या दोन नंबरच्या मित्राच्या डोक्यावर बसायचा, खांद्यावर, आणि मग मडके तो काढायचा आणि लोणी खायचा आणि खाली मित्रांनाही द्यायचा. अनेक वेळा मातेच्या हातचा मारही खायचा. आणि आजचे माखनचोर खाली पडून अपंग होतात किंवा जीवाला मुकतात. या बदल्यात त्यांना काय मिळते हा संशोधनाचा विषय आहे मित्रांनो. गर्दी जमा करण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी नाचगाणे ठेवले जातात. माखनचोर कशी चोरी करतात हे पाहण्यासाठी राजकीय मंडळी येथे हजर राहून आपला अमूल्य वेळ खर्च करतात.
कोणत्याही राजकीय पक्षाचे बॅनर नसते, पण प्रत्यक्ष तेच तेथे हजर असतात. त्या बॅनरची काय आवश्यकता आहे मित्रांनो? कुल कृष्णाच्या माखन चोरीत असे काही प्रकार नसायचे आणि धार्मिक सणवार, व्रत वैकल्य इतिहास शाळेत शिकवला जात नाही. तेव्हा प्री प्रायमरी स्कूल असो वा प्रायमरी स्कूल असो किंवा त्यावरील असो, माखन चोरीचा खेळ खेळताना लहान गोविंदांना दुखापत झाली तर इलाज कोण करणार? पालकांच्या प्रश्नांना उत्तरे कोण देणार? सिलेबसमध्ये नसलेला प्रकार हाताळणे योग्य नाही. शिक्षक आपल्या पगारातून गोपाळांना बक्षीस देणार का? या दिवशी सार्वजनिक सुट्टी देखील असते, मग हा प्रकार वेळेआधी करणार का? जन्माष्टमीच्या आधीच साजरा करणार का? तर यातून काय साध्य होणार आहे मित्रांनो? असे जीव घेणे धाडसी वा साहसी खेळ कोणत्याही शाळेने खेळण्याची गरज आहे का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. किंवा आजच्या गोविंद पथकांना खेळण्याची गरज आहे का? यावर प्रत्येक माखनचोराने विचार करणे आज खरोखरच काळाची गरज आहे. माखनचोर स्वतः दुःखाच्या खाईत तर उडी घेत आहे, सोबत आपल्या कुटुंबाला डोंगरा एवढे दुःख देऊन जात आहे. लोणी मात्र इतर कोणीतरी खात आहे, खाऊन जात आहे आणि ते गले लठ्ठ होत आहेत. त्यांना मान, प्रतिष्ठा, पैसा सर्व काही मिळत आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्या जवानीत कौरवांचा नाश करून पांडवांना वाचवले. त्यांच्यासह सर्व जगाला भगवद्गीतेद्वारे धर्मज्ञान दिले. मानव योनीचा कर्मसिद्धांत समजावून सांगितला आणि त्यांच्या वयात आपण काय करतो आहोत याचा विचार करणे आज गरजेचे आहे. धार्मिकदृष्ट्या आपल्या नावे आपण पाप जमा करत आहोत का पुण्य, याचाही विचार व्हायला हवा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा दहीहंडी फोडण्याचा अधिकार कुणाला आहे या संबंधित व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.